नमस्कार, आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWS. मी मधुसूदन पत्की आणि नेमकं तेच या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांचं मनापासून स्वागत. निवडणूक निकाल जाहीर झालेत, जवळपास दहा दिवस आज होत आलेले आहेत. सोमवार आहे, दोन तारीख आहे आणि पाच डिसेंबर रोजी मुख्यमंत्री आणि त्यांच्याबरोबर काही जवळपास बारा ते पंधरा मंत्र्यांचा शपथविधी होणार अशी आता बातमी नक्की आहे. या सगळ्याचं घोडं इतक्या दिवस का अडलंय आणि याच्यापुढे खरोखरच सुरळीत जाईल का, सुरळीत पळेल का, हा सगळा खरं मुद्दा आता सुरू झालेला आहे. मुद्दा असा आहे की मागच्या शनिवारी निकाल लागून दहा दिवस मुख्यमंत्री पदाचं नाव जाहीर करण्याकरता किंवा शपथविधीची तारीख जाहीर करण्याकरता का लागला? खरं तर भारतीय जनता पक्षाला सर्वसाधारणपणे एकशे एकतीस जागा मिळालेल्या आहेत, सत्तावन्नच्या आसपास जागा शिवसेना शिंदे गटाला मिळाल्या, तर एक्केचाळीस चाळीसच्या पुढे जागा ज्या आहेत त्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाला मिळाल्या आहेत. हे सगळं बघता दोनशे तेवीस जागांचं एक प्रचंड मोठं पाठबळ, एका अर्थाने त्याला पाशवी बहुमत म्हणूया आपण, असं मिळालं असतानाही मुख्यमंत्री जाहीर न करणं, शपथविधीची तारीख जाहीर न करणं हे का का थांबलं गेलं आणि त्याला गती कधी येणार हा सगळ्यांच्या मनात आजपर्यंत असणारा प्रश्न होता. थोडीशी मलमपट्टी झाली ती पाच तारखेला हा शपथविधी होईल या अर्थाने. खरं तर शाहू फुले आंबेडकर यांचं नाव महाराष्ट्रातला प्रत्येक नेता घेतो, महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र आहे असं म्हणतो, मात्र वेगवेगळ्या प्रकारच्या कर्मकांडामध्ये, धार्मिक कर्मकांडामध्ये उत्तम मुहूर्त किंवा जप तप अभिषेक यज्ञ याग यामध्ये अडकलेला महाराष्ट्र हे सध्याचं चित्र आहे. गंमत बघायला गेले तर असं दिसतं की जे आमदार निवडून आलेत त्यांची पत्नी, त्यांचे समर्थक, त्यांचे कार्यकर्ते हे त्या त्या गावातल्या देवळांमध्ये जात आहेत, तीर्थक्षेत्रात जात आहेत आणि आमच्या आमदाराला मंत्री करा म्हणून देवाला साकडं घालतायत. जे मागच्या वेळा मुख्यमंत्री होते किंवा मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आहेत त्यांच्या पत्नी, त्यांचे भाऊ, त्यांचे नातेवाईक, कुटुंब, कार्यकर्ते हे सुद्धा वेगवेगळ्या देवळांमध्ये जात आहेत, अभिषेक करतायत, जप तप करतायत आणि त्यांना मुख्यमंत्री करा अशा पद्धतीची आळवणी परमेश्वराला करतायत. हा सगळा जर काही भाग आपण पाहिला तर आपण पुरोगामी महाराष्ट्रात आहोत का असं म्हणावं अशी वेळ येते.
हा जो काही मुख्यमंत्री पदाच्या शपथविधीचा कालखंड लांबलाय, कुणी काही म्हणो, दोन दिवस अमावस्या होती आणि त्यामुळे हे जाहीर करायचं की नाही या सगळ्या बेतावर हे अवलंबून होतं. अमावस्या ही चांगली नाही अशी एक समजूत आणि या समजुतीपायी दोन दिवस मधले घालवले आणि सोमवारी खंडेनवमी आहे, चांगला दिवस आहे म्हणून पाच तारीख आता नक्की आहे. तीन तारखेला चार तारखेला बैठका होऊन सगळं कन्फर्म केलं जाईल अशा प्रकारचं आता भारतीय जनता पक्ष आणि त्याचबरोबर विविध त्यांच्या मित्रपक्षांची मंडळी आता सांगतायत. घोडं अडलं होतं नेमकं ते पुरोगामी maharashtra की प्रतिगामी maharashtra यामध्ये. नक्की माहिती होतं की देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणार आहेत आणि मुख्यमंत्री होणार आहेत तर मग ते जाहीर का करायचं नाही? आपण राजकारणाचा भाग, जात पात, धर्म, भेद, पंथ याच्यामध्ये विभागल्या गेलेल्या विचारांचा भाग असेल किंवा एकमेकांवर कुरघोडी करण्याचे प्रयत्न असतील, हे जरी तात्पुरते बाजूला ठेवू, खरं तर त्याच्यावर आम्ही एक एपिसोड करणार आहे, पण हे जर काही बाजूला ठेवले तर निव्वळ आणि निव्वळ धार्मिक कारणामुळे किंवा आपल्या ज्या समजुती आहेत, श्रद्धा, काही प्रमाणात अंधश्रद्धा यामुळे ते थांबलंय. पाच डिसेंबर ही तारीख, त्यात पाच वाजून पाच मिनिटं हा मुहूर्त, म्हणजे तीन वेळा पाच जर काही आले तर ते अतिशय शुभ असतात असाही एक समज, आणि त्यामुळे पाच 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 या तीन गोष्टी एकत्र याव्यात याकरता धडपड सुरू आहे. आपल्याला माहिती आहे मोबाईलमध्ये सुद्धा शेवटचे पाच क्रमांक म्हणजे पाच आकडा असलेले शेवटचे तीन क्रमांक घ्यायचे असेल त्याला हजारो रुपये द्यावे लागतात. एकूणच या समजुतींमध्ये गुरफटलेला maharashtra आहे का असा आमचा पुन्हा एकदा प्रश्न आहे. आम्ही संविधानावर विश्वास ठेवतो, आम्ही लोकशाहीवर विश्वास ठेवतो, मतदाराला राजा समजतो, त्यांनी तुम्हाला क्लिअर कट स्पष्टपणे बहुमत दिलंय. अशा परिस्थितीत जास्तीत जास्त दोन तीन दिवसामध्ये राज्य सुरळीत सुरू होणं अपेक्षित होतं, मात्र कुठल्या तरी समजुतीमुळे या सगळ्या प्रक्रियेला खीळ बसलेली आहे आणि हा पुन्हा शाहू फुले आंबेडकर यांचा पुरोगामी maharashtra आहे असं आम्ही म्हणतो. खरं तर यावर चिंतन खूप गांभीर्याने केलं पाहिजे. दहा ते बारा दिवस तुम्ही आपल्या एकूणच राज्यकारभाराचे वाया घालवतात एका अर्थाने. काळजी वाहू मुख्यमंत्री दोन दिवस येऊन तब्येत बरी नसेल त्याकरता काही म्हणणं नाही, पण तब्येत बरी नसेल तर स्वतः श्रीकांत शिंदे त्यांचे सुपुत्र हे डॉक्टर आहेत, त्यांचं ठाण्यामध्ये मोठं हॉस्पिटल आहे. अशा परिस्थितीत तिथं राहायचं सोडून दरेगावात येऊन राहणं, साताऱ्यातनं डॉक्टर नेणं वगैरे, हा सगळा म्हणजे दिसायला आजार हे सगळे शेवटी राजकीय बऱ्याच वेळा असतात राजकारणी लोकांचे, त्यातलाच हा भाग होता. रुसून कोण आलंय, गृहमंत्रीपद मिळायला पाहिजे, कुठली आवश्यक आवडती खाती आहेत ती मिळायला पाहिजे, या सगळ्यामध्ये हे अडकलेलं होतं. आणि यापुढे त्याच्या मागचं जे राजकारण आहे ते तर खूप गमतीचं आहे, ते आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एकमेकांवर कुरघोडी करण्याच्या दृष्टीने हा सगळा विषय सुरू होता. तो विषय आता संपत आला असेल किंवा सुटत आला असेल आणि त्यामुळे अंधश्रद्धेतून बाहेर पडून कुठली तरी एक तारीख, वार, वेळ ठरवून आता maharashtraला मुख्यमंत्री मिळणार हा आनंदाचा भाग आहे. एका अर्थाने हे सगळ्या प्रकारातून, या सगळ्या अंधश्रद्धातून आपण बाहेर पडलं पाहिजे. एक हे तर कबूल करायला पाहिजे की आम्ही पुरोगामी आहोत, सनातनी आहोत आणि त्यानुसार maharashtra चालेल, किंवा आम्ही हे तरी कबूल केलं पाहिजे की या सगळ्या गोष्टी बंद करून आम्ही खरोखर लोकांनी लोकांच्या करता आम्हाला सेवक म्हणून नेमलेलं आहे आणि त्यांची सेवा करणं अहोरात्र, कुठलीही काळ वेळ न बघता, मुहूर्त, अमृत वेळ वगैरे न बघता हे आमचं कर्तव्य आहे, हे लोकप्रतिनिधींनी मान्य केलं पाहिजे. या दोनपैकी एक कुठली तरी गोष्ट नक्की मान्य करावी. कदाचित या सगळ्यातून कोण शहाणपणा घेईल असं वाटलं तर आपल्याला त्याचा कौतुक, आपण त्याचं अभिनंदन करू. मात्र आज तरी जे घोडं थांबलं होतं ते केवळ मुहूर्ताच्या आणि चांगल्या दिवसांच्या, दोन दिवस असणाऱ्या अमावस्येच्या या सगळ्या गोष्टींमुळे थांबलेलं होतं. आता ते अडलेलं घोडं पुढं जाईल अशी आपण अपेक्षा करतो. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कळवा, आपल्या प्रतिक्रिया कळवा आणि पुन्हा भेटूया आपण पुढच्या एका व्हिडिओमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, त्याला विसरू नका. धन्यवाद.